अळूची पानं म्हटली की डोळ्यासमोर येते अळूची वडी आणि पातळ अळूचं फतफतं ही अळूची पातळ भाजी. तर चला आज बनवूया आपण अळूचं फदफदं. ज्या पद्धतीने माझ्या आईने मला शिकवलं तीच recipe मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. चण्याची डाळ आणि शेंगदाणे तासभर पाण्यामध्ये भिजत टाकले होते, चिंच पण भिजत टाकली होती, ओल्या नारळाचे पातळ काप करून घेतले आहेत. इथे मी सहा लहान जुड्या वापरत आहे. अळूची पानं भाजीवाल्याकडे तुम्हाला भाजीचा अळू सांगणं गरजेचं आहे. ह्याची जी पानं असतात ती खूप पातळ असतात आणि गडद हिरव्या रंगाची असतात, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहेत. आणि जे वडीचे अळू असतात ना ते हलकेसे त्यांचा कलर जो आहे हा फिक्कट असतो. आता ही अळूची जी पानं आहेत स्वच्छ धुवायची आहेत. मी अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये ह्याला भिजत टाकते आणि धुवून घेते. धुतल्यानंतर आपल्याला अळूची जी पानं आहेत ती चिरून घ्यायची असतात. सुरुवातीला हाताला तेलाचा हात लावलेला आहे, कारण अळूची पानं ही खाचकी असतात. जेव्हा तुम्ही कापतात ना हाताला खाज येऊ शकते, त्याच्यामुळे नक्की तेलाचा हात लावून घ्या. आता तुम्ही साधं तेल लावलं तरी चालेल, खोबरं खोबरं तेल लावलं तरीसुद्धा चालेल. अळूची पाचची देठं आणि थोडंसं त्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत, जेणेकरून बारीक चिरायला ते सोपं जाईल. खालची जी देठं असतात ना त्यालासुद्धा आपण कापून घेणार आहोत. देठाच्या वरती पातळ साल असते, ती काढणं खूप जास्त गरजेचं आहे. हाताने सहज तुम्ही काढू शकतात. जसं व्हिडिओमध्ये बघतायत त्या पद्धतीने त्याची सगळी सालं आपल्याला खेचून खेचून काढायची आहेत. जितकी जमतील तितकी याची सालं काढून घ्या. जसं आत्ताच सांगितलं, पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा तास मी मिठाच्या पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा तास भिजत टाकते, स्वच्छ धुवून घेते आणि मगच त्याला चिरते. अळू हा खाचकात असतो, त्याच्यामुळे हाताला तेल लावायला अजिबात विसरू नका. अळूची जी फदफदा आहे की अळूची पातळ भाजी ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तुम्ही कोणत्या पद्धतीने करतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता धुतल्यानंतर आपल्याला अळू चिरूनसुद्धा घ्यायचा आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत स्वच्छ धुवून घेतलेला आहे, एकावरती एक सगळा तो रचलेला आहे. त्याची एक छोटीशी वळकुटी करून घेतलेली आहे, जेणेकरून अळूची पानं कापायला अतिशय सोपी जातील. त्याची वळकुटी केली आली आहे आणि त्याला मी कापून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक नाही कापलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण कुकरमध्ये टाकून अळू शिजून घेणार आहोत. जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही अळू कापून घ्या. अळूची पानं कापून झाल्यानंतर अळूची जी देठं असतात ती सुद्धा आपल्याला कापून घ्यायचं आहे. मी यामध्ये चण्याची डाळ, शेंगदाणे हे एक तास पाण्यामध्ये भिजत टाकले होते. आता याचं जे प्रमाण आहे हे सगळं मी छोटी लहान वाटी घेतलं होतं, पण तुम्ही प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. इथे मी ओला नारळ घेतलेला आहे आणि ओला नारळाचे पातळ पातळ काप केलेले आहेत. त्याच्या जागी तुम्ही सुकं खोबरं सुद्धा वापरू शकतात किंवा नारळाचा किस किंवा नारळ खवळून सुद्धा वापरू शकतात.
याची जी देठं आहेत ही आपल्याला थोडीशी बारीक कापून घ्यायची आहेत, जेणेकरून कुकरमध्ये शिजल्यानंतर घोटून घेताना हे नीट घोटलं जाईल. सगळं साहित्य जे आहे हे आपण कुकरमध्ये टाकून शिजून घेणार आहोत. अळूची कापलेली पानं, त्याची देठं, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या इथे मी चार ते पाच घेतलेल्या आहेत, पण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आपण ह्याच्यामध्ये चिंचेचं कोळ खाणं, तर थोडंसं आंबट, तिखट आणि गोड अशी जर चव असेल ना तर अळूचं फतफत अप्रतिम होतं. कुकरमध्ये बघा मी अळू घातलं आहे, त्याची देठं घातली आहेत, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडंसं अंगभर पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी नकोय, साधारणतः एक ते दोन ग्लास इतकेच पाणी घाला. त्याच्यामध्ये मी एक छोटंसं पातेलं ठेवलं होतं आणि त्या पातेल्यामध्ये चण्याची डाळ, भिजत घातलेले शेंगदाणे, ओल्या नारळाचे काप हे वेगळ्या त्या पातेल्यात टाकून शिजवलं होतं. कारण जेव्हा आपण अळू शिजवणार आहोत ना, आपण हा घोटून घेणार आहोत. मध्ये मध्ये डाळ आली तर अळू नीट घोटून निघत नाहीत. मी या पद्धतीने करते, पण तुम्ही जरी एकत्र करून शिजवलं ना तरीसुद्धा चालेल. कुकरमध्ये फक्त तीन ते चार शिट्ट्या द्यायच्या आहेत. अळू हा पटकन शिजतो, डाळ पण पटकन शिजते कारण आपण तासभर त्याला भिजत टाकलं होतं. आता ह्याच्यातली जे अळू आहे ना याला आपल्याला घोटून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण डाळ घोटतो त्याच पद्धतीने अळू आपल्याला गरम असतानाच घोटून घ्यायचा आहे. ज्यांनी कधीच अळूचं फतफदं केलं नसेल ना, ही डिटेल recipe मी त्यांच्यासाठी शेअर केलेली आहे. नक्की करून बघा, अप्रतिम चवीचं असं हे अळूचं फतफदं तयार होतं. खूप ठिकाणी याला अळूचं फतफदं किंवा अळूची पातळ भाजी असं बोललं जातं. चवीला अप्रतिम भन्नाट असं हे फतफदं तयार होतं. आता डाळ घोटून झाल्यानंतर, अळूची पानं घोटून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चण्याची डाळ, शेंगदाणे आणि हे जे काप होते ते सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. याच्यावरती आपण फोडणी करणार आहोत. दोन टेबलस्पून चण्याचं पीठ घेतलं आहे, बेसन घेतलेलं आहे आणि अर्धा कप पाण्यामध्ये त्याला मी मिक्स करून घेतलेलं आहे. बेसन घातल्यामुळे आपलं जे अळूचं फतफदं आहे हे नीट छान मिळून येतं. आता ह्याला खमंग आपल्याला फोडणी पण करायची आहे आणि फोडणीमध्ये परत हे टाकून आपण शिजवून घेणार आहोत. साधारणतः चार ते पाच टेबलस्पून इथे मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. चमचाभर मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मेथी पण घातलेली आहे पाव चमचा. आता मेथीचे दाणे हे ऐच्छिक आहेत, पण मी मेथी घातलेली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप केलीत तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे जिरं अर्धा चमचा मी हिंग घातलेला आहे. खमंग फोडणीमध्ये मी हळद घातलेली आहे अर्धा चमचा आणि गोडा मसाला घातलेला आहे एक टेबलस्पून.
जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या गरम मसालासुद्धा घेऊ शकतात किंवा तुमच्या घरी जे वापरण्यातलं लाल मिरची पावडर असेल गरम मसाल्याचं ते सुद्धा घालू शकतात. कढीपत्त्याची सहा ते सात पानं घातलेली आहेत आणि दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. सुक्या मिरच्यांनी त्याची जी चव आहे ना ही भन्नाट येते. फोडणीमध्येच मी हळद आणि गोडा मसाला टाकलेला आहे आणि अळू आपण जे शिजवले होते ते आता आपल्याला फोडणीमध्ये टाकून साधारणपणे मंद आचेवरती पंधरा ते वीस मिनिटं उकळून घ्यायचं आहे. गोडा मसाला टाकलेला आहे. नीट मस्त खमंग फोडणी झाल्यानंतर किचनमध्ये असा खूप छान सुवास दरवळतो. आता ह्याच्यामध्ये जे आपण गरम केलेलं होतं अळूचं पानं आणि बाकी ते सगळं मिश्रण ते टाकून आपल्याला छानपैकी उकळी काढायची आहे. हे उकळत असतानाच ह्याच्यामध्ये आपण जी चिंच भिजत टाकली होती त्याला कोळून घ्यायचं आहे आणि त्याचं फक्त पाणी आपल्याला घालायचं आहे. साधारणपणे अर्ध वाटी इतकं त्याचं पाणी झालं होतं ते मध्ये यामध्ये मी टाकलेलं आहे. गूळ टाकलेला आहे एक टेबलस्पून, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. गूळ नक्की टाका कारण याची जी चव आहे ही आंबट, गोड आणि तिखट अशी असते, त्याच्यामुळे गूळ नक्की घाला. तुम्ही जर गूळ खात नसाल तर तुम्ही इथे साखरसुद्धा घालू शकता. अळूची भाजी मी खूप वेगवेगळ्या प्रकारे करते. कधी कधी मी याच्यामध्ये आंबट चुका घालते, कधी कधी मी याच्यामध्ये मुळासुद्धा घालते. पण ही अळूची सोपी फतफदाची recipe मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी कधीही अळूचं फदफदं बनवलं नाही आहे, स्पेशली ही recipe आज मी त्यांच्यासाठी शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा.